नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा परवा जे शिवसेनेनं अल्टिमेट दिलं होतं सावकारी बातमी लागली होती त्या बातमी आव्हान केलं होतं आम्ही सर्व नागरिकांना की कोणाला काही प्रॉब्लेम असतील कोणाच्या काही समस्या असतील कोण सावकारी कंटाळा असेल होतं त्यांनी संपर्क साधावा आणि त्यातूनच ती दिदी आमच्याकडे आली आणि तिने जो सगळा प्रकार सांगितला यात प्रकार असा घडला गेलाय की तिच्याकडून चेक घेतले होते पहिलं प्रकरण तिने सात दहा हजार घेतले होते त्यात तीन हजार कट करून तिला सात हजार देण्यात आले परंतु ते देत असताना तारण म्हणून तिच्याकडून बेरड चेक सह्याचे घेतले गेले आणि ते चेक तिला तिने सगळं सात हजार नीर केलं पण ते चेक तिला रिटर्न दिले गेले नाही ते चेक तिच्याकडे त्यांच्याकडेच ठेवून घेतले गेले आणि तिने वारंवार त्या चेकची मागणी केली असता सुद्धा ते तिला परत दिले गेले नाहीत आणि तिनं पैसे घेतले नसताना सुद्धा वरून वीस हजार रुपये तिनं परत कर्ज घेतले असं दाखवण्यात आलं आणि ती परत फेरीस तिच्या मागे लावण्यात आला तेवढं करून सुद्धा ती लोक थांबली नाही आज तिची तारीख आहे तिच्यावर केस घातली गेली आहे तिला त्यातून तिला वेलेबल वॉरन निघालय तिला आज ते भेट द्यायची आहे तिथं त्याचबरोबर तिला वकील द्यावा लागणार आहे ह्या सगळ्या आर्थिक शारीरिक मानसिक खर्च ती म्हणजे तिच्या तिला जो त्रास दिला गेलाय याची भरपाई जे कोणी असतील त्याने हे चुकीचं करून तिच्यावरच खोटे पैसे घेतलेत म्हणून करून आणि तिच्यावरच परत गुन्हा दाखल केलेला आहे हे सगळं फार चुकीच आहे आणि या गोष्टी झाल्या नाही पाहिजे सगळीकडे होत आहेत आणि परत पुन्हा बी नागरिकांना खरंच घाबरून जाऊ नका आता ताईने सांगितलं की त्यांना घरात बाहेर पडून दिलं जात नाही थांबून ठेवलं जाते म्हणजे इतक्या भयानक प्रकार आहेत आणि कर्ज घेतं कोण आपण विचार केला तर करता तिला गरज होती म्हणून तिनं व्याजदर किती होतं का तीस टक्के म्हणजे तीस टक्के व्याजदराने तिनं पैसे घेतले माणूस का घेतात कारण ज्यावेळेस त्यांच्याकडे तारण ठेवायला काय नसते त्यांच्या नावावर काय नसते आणि कुठेतरी अडचणीचा विषय असतो दवाखान्याचा विषय असतो शाळेचा विषय असतो अशा वेळेस मग असं हे कर्ज घेतलं जातं पण आव्हाच्या व्याज दर भरून सुद्धा परत अशा प्रकारचे गरिबांना फिरवणच आहे थोडक्यात म्हणजे त्यांनी जायचं होतं मग काय कळत नाही बाबा खरंच आपण घेतले आपले चेक त्यांच्याकडे अडकले काय द्यायचे विचार केला तर चेक त्यांच्याकडे अडकले त्यामुळे ते आपण करायचं काय या सगळ्या गोष्टी होत असतात त्यामुळे मी नागरिकांना आव्हान करेन की त्यांनी घाबरून जाऊ नये त्यांनी कार्यालयाशी <laughs> संपर्क साधावा आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहोत कुठलीही परिस्थिती आली कुठेही दबाव आला कुठून काहीही बोललं को गेलं लग। कोणी असू द्या पुढारी असू द्या कुणी असू द्या कुणीही तुमच्या तुमच्या मागणी करत असेल तर तुम्ही इथं संघटनेशी संपर्क साधावा आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू आणि ताकदीन उभं राहू एवढं सांगते जाईल तीन तारखेला आपण ज्या सावकारच्या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेतलेली नागरिकांना आपण आवाहन केलेलं जर या सावकारांच्या कडून जर तुम्हाला त्रास होत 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 असेल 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 तुम्हाला जे काही पिळवणूक तुमची तर तुम्ही मुख्य कार्याशी संपर्क साधा तर आपल्या ताईंनी आपल्या प्रसार माध्यमाच्या सर्व बातम्या बघून काल ती आम्हाला भेटायला आली आपल्या चॅनलच्या बातम्या तिने पाहिल्या ती म्हणली जाईबासा असा विषय झालाय माझ्या संदर्भामध्ये दोन वर्षापूर्वी मला शाळेत शिक्षक परीक्षेसाठी मला दहा हजार रुपये होते कमी पडत होते मला म्हणून माझी एक मावशी होती वळखीची दोन चेक घेतले गेले आधार कार्ड घेतले गेले तिथून दहा हजार रुपये उचलले त्या व्यक्तीने सात हजार रुपये त्यांच्या हातामध्ये दिले तीन हजार रुपये तिथे कट करून घेतले मग त्या दिदीने चार महिन्यामध्ये ते दहा हजार रुपये भरले आणि हिच्याकडून एक चुकी झाली की ती डॉक्युमेंट पुन्हा मागे घेतले गेले नाही तिच्याकडून जे चेक दिलेले होते किंवा जे आधार कार्ड होत ते सावकारांच्याकडेच राहिले प्रकरण घेतल्यानंतर तिच्याकडून बारा सहाय्य घेतले तुम्हाला बारा सहाय कशासाठी लागते मग त्या सावकारांनी हिजा विरुद्ध कोर्टामध्ये केस नोंदवली आणि जेव्हा हिला पहिलं वॉरंट आलं तेव्हा हिला ते समजले की मागे केस टाकल्या पुन्हा ते जाऊन म्हटले की बाबा मी घेतलेले नाही पैसे तुम्ही माझव का केस करताय नाही तुला पैसे भरावे लागतील नाही तर तू कोर्टात काय असेल ती पण मग ते आपल्या काल प्रसार पुन्हा आपल्याकडे आली माननीय आपले, आपले विट्याचे पीआय फडतरे साहेब त्यांच्या समोर जायला सांगितलं पी आय साहेबांनी सर्व विषय समजून घेतला डीवाय एस पी साहेब होते डीवायस साहेबांनी तो पूर्ण विषय समजून घेतला आणि डीवायस पी साहेबांनी पीआय साहेबांनी तातडीने आदेश दिले जो कोण सावकार असेल त्याच्यावरती गुन्हा तातडीने दाखल करा, ता करा। आणि माननीय पोलीस प्रशासनाचे आमचे विभागाचे डीवाय एस पी साहेब असतील आमच्या विभागाचे पी आय साहेब असतील मी पोलीस पण आभार करू की त्यांनी त्या दिदीची परिस्थिती समजून घेऊन कोणतीही कोणाचे फोन वगैरे येतील हे कोणती तमान बाळगता जी पीडित मुलगी समोर त्यांना दिसत्या पोलीस प्रशासनाने तातडीने रात्री गुन्हा दाखल करून घेतला त्यासाठी मी विशेष करून आमच्या पोलीस प्रशासनाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मला नागरिकांना पुन्हा आवाहन आहे तुम्ही कुणालाही भिवू नका तुम्ही कुणालाही घाबरू नका तुमच्या पाठीमागे सिंहसेना ताकदीशी ताकदीने उभी आहे तुम्ही आला पाहिजे आमच्या आम्ही तुमच्यासाठी लढतोय तुमच्यासाठी धड पडतोय एवढंच आपल्या माध्यमातून सर्वांचे मला आवाहन करायचंय की तुम्ही कुणाला भिवू नका तुम्ही या आम्ही तुमच्यासाठी लढाई करायला तयार आहे